याला इकडे बघ, जाम सगळी मोडली आहे आमची. हे आताच्या ह्याच्यात असतात ना. आणि ह्याका कीड पण लागली होती इथे.
95 कोण घ्या, 95 घ्या आता.
जाम मोडले यार. किती जांबी काढलं होतं होय?
आता ना होय.
आता शिगम्यात दिलं होतं तेव्हा. मग
हा बोल, येता काय? हा हा, मामा निरोप सांग, उद्या येतो म्हणून सांग.
ऐकणार नाही तो. <laughs>
उद्या 4च्या गाडीत निघतोय म्हणून सांग. अवतार चल.
या टाक्यात असता.
होय, पाऊस पडलो ना या टाक्यात ना खेकडा असतात आणि पावसाच्या नंतर गिमात ह्या टाक्यात ना तुमका मोठी घोरपड असे जमिनीवर सरपटणारे प्राणी तुमका ह्या टाक्यात भेटतील.
टाक्यात कन्फर्म.
हा,
काय करता तिकडे? नुसते फोटो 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 चालली होत. खरा नाही इकडे बायकांचा. हे बघा बघा कसली बॉडी आहे बघा हिची. दाखव बॉडी, दाखव सर, बॉडी दाखव ना. आ एक नंबर, माचो मॅन माचो.
आता चेंज करणार आहे वली.
सगळे एक ओ एक दुसरो ओ तिसरो आमचो करण, चौथो, पाचवो, वा. आणि आमचं इकडे पेलवान बघा, इकडे Body Builder. हो बघा इकडे खय चढलो हा माणूस. हो बघा इकडे. अवय पडलो. <laughs> तर बघूया मित्रांनो, आपण आता सड्यावरचा एक फेरफटका मारतोय. बबल्या, सर्व आपली वाडीतील पोरं चाललेत. इकडे पप्पी भाई आहे. तर चला
मेले भाव भी है, भाव काय घरात कवटा खाते की काय? मेल्या घरात कवटा खाते की काय?
चला चला रे चला. एक सड्यावरचा फेरफटका होऊन होता. आता संध्याकाळी आता आमच्या इथे बारी हा म्हणजे आमची नाच हा आमचोच. तर चला जाऊया आपण पुढे. हे बघा असे कुकारे कुकारे असे कुकारे मारीत जाऊचा.
अरे रस्ता बरोबर माहिती आहे काय रे?
ओ
अरे वहिल्या अंगात हो, वहिल्या अंगात. हा हा, अरे उजव्या हातात वळ.
हे अशी आमची पोरं. चला अरे राट बुंबुल असती आता बघ. हा, ह्या झाडावर इकडे राट बुंबुल असतात.
रात बुंबुल म्हणजे ते काढायचे आणि त्याचे काटे लावून त्याला गोल गोल फिरवायचे, मग त्याचा आवाज येतो हू, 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 हू.
काढायचे आणि ते फिरवायचे. मस्त.
भोंग्यासारखं.
असा आवाज.
तर आत्ता आम्ही आलो इथे आमच्या काट्यामध्ये. इकडे बघता इकडं सर्व रान वाढला. इकडे आम्ही खेळा घेऊचे पहिले बॅट बॉल. गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पण असत हा दाखवलो असणार तुमका. बघा मस्त असा हिरवळा. आणि आता वारो हा, माहिती नाही आवाज कसो येता. बघा सुंदर असा. आणि इथे आम्ही पहिले खेळायचे. तर चला जाऊया पुढे. असाच फेरफटका मारतोय. पायाखाली बघा रे पोरांनो.
ए पोरांनो.
हा बोल.
मी नाही बोला, तू बोल.
काय?
पहिल्या काळात खेळायला गोट्या नव्हत्या म्हणून ह्या फळाचा वापर करत होते.
हा, ही पहिली गोटी, गोटी म्हणून ह्या फळाचा वापर करी.
पहिले गोटी गोटी गोटी.
हे बघा किती होत बघ.
नॅचरल गोट्या.
पहिले खेळत होते ना हे? बघा आमची इकडे मंडळी बघा किती होत. एवढी सर्व पोरं सड्यावरती इली होत. आयला हो बो, हो पण इलो दीपक दादा, तू पण इलोस.
सीझन आहे म्हणून आहे ना
जरा आवाज बसलो हा.
सगळं गवत हिरवगार झालेलं
चल आता इकडे छगन दादा आमका हो दाखवता, कलंबा दाखवता.
हिरवा शालू
खंय झाडा किती लावला ना ती बघूया जरा.
सर्व गणेश भक्तांसाठी किंवा गणपती रायाच्या आगमनासाठी आणि गणपती रायाच्या दर्शनासाठी.
बाग बनवला ना बाग.
तीच म्हणजे काय? नाही ओलियत.
वावंगड आहे बघ.
हे वांगड आहेत ना.
हा ही काय
जनता औषध अबे हे निलानेर मोडून परत चिरत.
सावका पाय
हा बाबा, नानाक सांगू नको, नाना येत आता धावत. हा?
बघ इकडे होय.
हे बघ, ही आता वावंगडा, वावंगडा जंतावरती औषध होता याचा, जंत झाली तर.
कनेरा आमचा काय कनेरा. हा, तर या अगोदर ना तुम्हाला
आणि खंय गेलो खंय तो? ए छगनदा खयच्या साईड का घुसलो? आता काय आपणाक समजत नाही एवढा, सगळा रान रान झालेला. मस्त वाटतं पण.
एकान पण छत्री नाही. तर मित्रांनो आता आम्ही इथे खाली उतरतोय काट्यामध्ये. आणि मागच्या एका मे महिन्याच्या ब्लॉगमध्ये मी बघितलं होतं, दाखवलं होतं तुम्हाला, हे सर्व असं जळलेलं होतं, वनवा गेलो होतो. आणि आता बघा, आता सर्व हिरवळ झालंय. खायची बाग दाखवता, बाग. कोण घरी चाललो? घरी कोण चाललो?
ए माझी बाग आहे, कोण आहे तो?
हा असं उतारतो ये जरा, कलंबा बिलंबा बघतोय.
माझी बाग आहे.
हा काय म्हणतो? हा असे उतरा, असे उतरा खाली.
आम्ही आलो उतरून.
आम्ही जरा झाडा बघून येतो. बघ ना आता मे महिन्यात बघितलं कसं वनवो गेलो होतो, एवढे सगळा जळला होता. हा ही नवीन आता लावलेली ना. याला इकडे बघ, जाम सगळी मोडली आहे आमची. हे आताच्या ह्याच्यात असतात ना. आणि ह्याका कीड पण लागली होती इथे.
95 कोण घ्या, 95 घ्या आता.
जाम मोडले यार. किती जांबी काढलं होतं होय?
आता ना होय जगात पण जगात
आता शिगम्यात दिलं होतं तेव्हा. मग काय कशी जागा आता हे काय
वनशाखा जाऊ शकतो. पंचावन्न कोण घ्या ग्रामपंचायतमध्ये. हा निधी पाठवून देतो तुम्हाला.
हे बघ, जाम पडली आमची.
झाले नाही ना,
नाही ही एक हे हा हो ही चांगली धरती होती जाम.
जाम ते होतो काढू का?
होय मग आता काढले ते काय इलो ना, दोन वेळा तरी इलो होतो.
नाही नाही नाही, आता नको जाऊ. आणि नाही वाटून वाट नाही मध्ये मागचा कोण नाही बंद कसा होणार.
खायची हा मग
ती बाग आहे पूर्ण. ही परशुराम बाग आहे. हे परशुराम बाग आहे संपूर्ण. हे तर साग आहे. ठीक आहे.
हे आत्ता लावलेलो जांबी परत आता लावला नाही तो.
होय व्यवस्थित होत.
नाही यंदा पण घेतला नाहीत ना.
याच्या पुढे
हो गेल्या वर्षीच होय ते.
हे परशुराम बाग आहे.
हो बघा इकडे.
गेल्या वर्षी आंबे
हा हो गेल्या वर्षीच हो आता होती.
हो होती वनवा येताना
ताच होता ना दरवर्षी आपलं वनवो येताच. हा गेल्या मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असाल की ती पूर्ण पूर्ण एकदम सगळा जळलेला होता इकडे, वनवो गेलेला होता. आताच्या पावसात परत हे बघ या साईड का बघ, हे जांबी लावलेलो आताच्या. आणि ही वय घातला नाही आता हे जांबी. हा ये ह्या इकडे कलाम. ह्या आता गवात कापू खाव्या परत. हो जांबी तो तिकडपर्यंत जांबी लावलेलो होत सगळं पप्पानी. हा या कलाम धरता चांगला. गेल्या या आता मे महिन्यात याचे आंबे पण खाऊन झाले. चल हा कसा आता सगळा साफ करू खाव्या, गवत काढल्याशिवाय काय नाही.
नाही,
चल.
बैल पण नाही ना चारो खायला, चार घ्यायला चार आपण जायचे एवढं.
होय. चला आता जांगळ देवाशी जाऊया. हो हे आमचा सर्व हे. हा खायचो वड हवं हो.
वाढतो बाई.
अरे ह्या दिव्यादाचा कलांबा इकडे. यंदा पाऊस पण जोरात होतो ना.
काय पुढे
काय काय कोणाचा कोणाचा आहे तुमचा?
आमचा
काय ही पट्टी ना पूर्ण ह्या एक लावलेला.
हो हे
आता आम्ही इलो आमच्या इथे जांगळ देवाशी. इकडे पोरा खंय गेली? हे आमचा जांगळ देव देऊळ आहे, देऊळ. हे आमचं सर्व शेताचं वगैरे रक्षण करणार.
अरे इथे उडालं सर्व.
हे बघा. आणि हो इकडे झेंडो.
अरे उडालं उडलं सर्व इथे ओला.
आ हो
हा हा
हे बघा, हे जांगळ देव आमचं. पोरा येत होती ती खंय गेली?
हे डाळ पडला, डाळ पडला
तिकडे तिकडे आवाज येता वाटता.
तू येतात. अरे मोडलं वाटतं सर्व हे.
अरे चिखल लागलो टावेला. हा हे बघा. अरे हो रे, आता कोण इला नसत ना वरती. हे बघा दमलस.
जाऊया नाही इकडे आलं ते
मग आपण हे चल आपण जाऊन तो सगळं बघून येऊया.
शांती शांती.
नक्की लावलेला असतात काय?
चल, खरियेत जाऊन येऊया, खरियेत. खूप भारी असं वाटतं मित्रांनो, एकदम सड्यावरती फिरवायचा म्हणजे वेगळाच आनंद असता. माझा जरा आवाज बसलो हा, गाणी म्हणजे आमचो नाच हा ना संध्याकाळचो आज, आणि आज आमच्याकडेच हा घरी, त्यामुळे फुल धमाल येणार हा. त्याचा व्हिडिओ तुमका येतच. तोपर्यंत आता असाच फेरफटको मारतो. आज सकाळी राजापुरा पण जाऊन इलो, सर्व सामान वगैरे घेऊन आलो. आणि आमची पोरा इकडेच आहेत काहीतरी. ए, खयात रे? ओय! हे बोंबाटत या साईडलाच आहेत काहीतरी. ही मजा असता पोरांची, सर्व सड्यावरती इले की असे. हे बघा, इकडे आपली सर्व मंडळी परत आली तिथे मंदिराजवळ सर्व एकत्र. आणि ओ दादा काय करता इकडे? टाक्यात काय करतो रे आमच्या? हा, केवढा काडवाळ विडवाळ घेऊन इलो वाटता. या टाक्यात असता.
होय, पाऊस पडलो ना या टाक्यात ना खेकडा असतात. आणि पावसाच्या नंतर गिमात ह्या टाक्यात ना तुमका मोठी घोरपड असे जमिनीवर सरपटणारे प्राणी तुमका ह्या टाक्यात भेटतील.
कन्फर्म.
हा.
<laughs> दरवर्षी सालाबाद प्रमाणे.
असतातच असतात. कोण पण भेटता येते असा.
ठरलेला आता, ठरलेला. हे बघा, इकडे सर्व आपली पोरा. चला, मजा येली ना रे फिरवून?
चला मित्रांनो, आपण आलेलो आहोत आमच्या. हा, बघ. येता काय?
ऐकणार नाही तो.
सांग, उद्या येतो म्हणून सांग. उद्या 4च्या गाडीत निघतोय म्हणून सांग. अवतार कर.
काय सरसर लागे झाला मग. <laughs> डुकरा असती डुकरा. गाठीन आपले.
हे काय, हे जोरात जीव घेऊन पळतील आता.
<laughs> यांच्यावर भरोसा नाही.
झाला कुत्र्यानो.
चला, जाऊया आता घाटीन खाली. घाटीन.
हा, तिथे एक पण नाही बघितलं.
पावसाचं आगमन झालेला.
यंदा अजिबात ना आंबा रे. हा? जागा दे तू.
आंब्याच्या येतील आडोशाक.
घरी जाऊया, घरी गेले ते म्हणजे आहे. आज सगळ्यांनी पर्यावर आंघोळी घ्यावा.
हा कोणता?
सगळ्यांनी पर्यावर आंघोळी करा.
चंद्र.
घरी कुणी आंघोळ करायची ना.
उठत नाही, उठत नाही.
आता
तर मित्रांनो आता आम्ही सड्यावर आलो घरी आणि या साईड का इकडे बघताय आमच्या रुपाताईचा फोटो शूट चालू आहे बघा. त्याच्यासाठी आम्ही पटापट धावत इलो घरी आणि आता आम्ही चाललो आंघोळी का पर्यात. जरा एक दोन डुबको मारूया. आणि ही खायची पूजा जबरदस्त. अरे वा,
खालचा नको घेऊ, वरचाच घे.
दोन दोन कॅमेरामॅन लागले होते फोटो काढू का. सर चला.
अजून असं मी चालतं नाही.
आणि इकडे तुमका तवसा दाखवतोय बघा. हे बघा तवसा आहे, मुंबई नेवका ठेवलो. हे बघा इकडे तवसा आहे मुंबई नेवका. तर चला जाऊया आता आंघोळेक. ए कॅमेरामॅन चला.
कसलं भारी आलंय, मी दाखवणार नाही.
भारी भारी हा पोरींचा काय काय चालला इकडे. देवाजवळ कोण हा तू राखनो? अरे तनू दीदी बघा इकडे. हे बघ, ये फोटो काढूया तुझा. अरे आता तर चांगला मेकअप बिकअप आहे तरी नको. इकडे मुन्ना बघ, ती बघ हाऊस बघ काय करतात इकडे. नुसते फोटो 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 चालली होत. खरा नाही इकडे बायकांचा. हे बघा चाललं खय काकी नटॉन थटॉन. हा चाललंच खय तू नटॉन थटॉन. आणि ह्याचा काय अजून झाला ना वाटा. हा गेला आता आतमध्ये. चला. आणि इकडे आहेत अर्ध्यांचे फोटो. खाली एक फोटोग्राफर हा. हे बघा, चल जा फोटो काढ. हा हो काय काजळ म्हणून भरला ना डोळ्यात बघ.
माझ्या मोबाईल मधून उन्हात ते
अरे होय, हे बघ काजळ बघ किती हा. अरे होय, अरे सांगते हे बघ बरोबर दिसत नाही तनू. अरे कॅमेऱ्यात नाही येत बरोबर. हे बघ जा जरा मेकअप कर, मेकअप कर ना अजून.
घे ये ये दे रिकामं कळशी दे, कळशी दे, सुपा दे,
चला फुगडी घालूया.
जा फुगडी घाला अशीच.
त्याला फुगडी घाल.
अरे ते काय बघ डोळ्याचं खाली बघ काय हे आहे.
घे कळशी दे, लाटणं दे.
चल वहिनी फोटो काढूया.
इकडे फोटो हे बघा किती. हो एक फोटोग्राफर बबल्या तिकडे, हा एक अजून एक फोटोग्राफर.
इथे
लोकेशन बघ, लोकेशन बघ काय भेंड्याच्या झाडात, भेंड्याच्या झाडामध्ये बघ. ए स्वराज ह्याचो काढ जा. आता आम्ही आलो पर्यावरती आंघोळ एका. आणि पोर बघा इकडे उडिओ मारतात, अगोदरच गेलेत पुढे ते बघा तिकडे. का रे आमचा स्वराज बघा फक्त जॉंग घेऊन इलेलो हा.
हे बघ सेम बघ. वली वली
ती पण वली, म्हणजे वली घालून परत आंघोळ करणार.
काय गो भाभी?
कपडे धुता.
कपडे धुत. चला रे. तो बघ, ओ बघ काय करता रानात, काय शोधता तो. तर चला परत आंघोळ करूया पटकन, जास्त वेळ नको, थोडा वेळ आंघोळ करूया आणि जाऊया आरतीका जाऊचा. तर इकडे बघताय या दोन पोरांनी बघा चालू पण केला आणि आंघोळ. आणि हे बघा मोठी पोरा इकडे गेली आहेत मोठ्या पाण्यात. हो बघा कसं उडी मारता, मार. पोरांनी कपडे काढून ठेवला आणि आता स्वराज बघा मोबाईलाक कसं जपता बघा, एकदम रुमालात गुंडाळून बिंडाळून ठेवता इकडे. हा?
महाग आहे ना.
आणि आता हो
महागडो महागडो मोबाईल घेतलेलो हा.
<laughs> आणि ही वली जॉंग बघा इकडे कशी ठेवला ना, <laughs> सुकत घातला ना.
दगडे ठेवला सुकत वाली.
<laughs> बघा कसली बॉडी आहे बघा हिची. दाखव बॉडी, दाखव सर, बॉडी दाखव ना. आ एक नंबर, माचो मॅन माचो.
आता चेंज करणार आहे वली.
तर चला आता आपण पण आंघोळीक जाऊया तिकडे. हे बघा इकडे सगळे. हा तुम्ही लहान पोरांनी इथे करा रे. हे बघा आमचे दोन लहान पोरं आहेत तिकडे आणि आम्ही इकडे चाललो थोरल्या दोंडीवरती. पोरांचा इकडे बघा काय चालू आहे. आता उडीयो मारत ते का लाईनीत उभे राहिले सगळे. एक, ओ एक दुसरो, ओ तिसरो आमचो करण, चौथो, पाचवो, वा. आणि हो आमचं इकडे पेलवान बघा इकडे, Body Builder. आणि अरे चप्पल वावले रे, चप्पल वावले. जबरदस्त वाटतं इकडे एकदम. हा, पण भारी वाटतं ना?
हा, मजा येते.
फुल स्विमिंग पूल मुंबईचा. इकडे सर्व
तोफो कबूल करो जहाँपनाह, तोफो कबूल.
<laughs> जाम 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 धमाल करतोय तिकडे पोरा. आणि पाटणा बबली इली, बबली स्टीलची बॉडी. वा बघा कसली बॉडी आहे. एक एक ऍप्स बघ आईला. <laughs> हा सांभाळून ये. इकडे बघा, हो बघा ड्रम व्हावन इलेलो हा. ड्रम हा ना तो आता. हा ड्रम. आम्ही असं आंघोळ केलो तरी आम्ही आमचं पर्यो एकदम स्वच्छ ठेवतो. मग आता बाहेर उचलून बाहेर फेकून देणार. <laughs> तर मित्रांनो जबरदस्त अशी धमाल चालू आहे. आणि हो बघा इकडे, ए स्वराज, बघ केवढ्या उंच पाण्यात इलो बघ. ए बघ. अरे केवढा उंचा पाणी. आणि हो बघा दादा, बघा इकडे काय करता. हो बघा इकडे खय चढलो हा माणूस. हो बघा इकडे. अवय पडलो. <laughs> आणि इकडे स्वराज इलो. ए, पडला तुझ्या. अरे मेला दगडा. कसा वाटता? गार गार वाटता ना? चला मित्रांनो, आता आंघोळ वगैरे मस्त अशी करून झाली. पर्यात जाम मजा आली आंघोळ करो का. तर आजचा हो व्हिडिओ केवढो झालो काय माहिती नाही आजच्या दिवसभरचो. तर चला आजचो हो सड्यावरचो आणि तसेच पर्यातल्या आंघोळीचो व्हिडिओ तुमका कसं वाटलो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये लवकरच. खय रे. आणि आमचो अजून एक माणूस इलो आता आंघोळेक आणि तो म्हणता परत चल, परत चल आंघोळेक, पण आता बास झाली आमची आंघोळ. आणि तर मित्रांनो, आजचा हो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ का लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेट.
परत चल, परत चल तू.
हे काय आता असे हे आमचे वाडीतले पोर आहेत, हे ऐकत नाही, परत परत ढकलून आणतात. <laughs> तर मित्रांनो, आजचा हो व्हिडिओ आवडल्यास तुमका व्हिडिओ का लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.